Rotarian Prajakta Gadgil, PRAJAS Investment या नावाने माझं यूट्यूब चॅनल आहे. आज आपण भेटणार आहोत आमचा रोटरीवाल्यांचा एक बिझनेस ग्रुप आहे ज्याचं नाव आहे Rotary means business R M B. इथे सगळे व्यावसायिक एकत्र आम्ही भेटतो आणि आमच्या व्यवसायाची अ, वृद्धी करतो. तर आज आपण भेटणार आहोत अ, रेखा सारीजच्या रेखा पाटील यांना आणि क- त्यांचा काय व्यवसाय आहे ते आपण जाणून घेऊया.
अ, रेखा सारीज बेसिकली लास्ट शेवट चाळीस वर्षापासून आम्ही ऑपरेट करतो. सर्व प्रकारच्या साड्या आम्ही या प्रकारे सेल करतो. सिल्क साड्या ही आमची स्पेशालिटी आहे. अ, माहेश्वरी, गडवाल, कांजीवरम, पैठणी अशा अनेक प्रकारच्या साड्या जिथे तयार होतात तिथूनच आपण तयार करून घेतो. तुम्हाला एक झलक या ठिकाणी मी देऊ इच्छितो. या काही पैठण्या आहेत, काही कांजीवरम आहेत. याच्यामध्ये हँडलूम, पॉवरलूम अशा अनेक रेंज आहेत. सिल्क, प्युअर सिल्क म्हणाल तर अप्रॉक्सिमेटली आठ नऊ हजारापासून पुढे शूटअप होतं. त्याच्यामध्ये जशी चेंजेस होत राहतील, जसं सिल्क बदलत जाईल, जसं जरी बदलत जाईल, तशी याची कॉस्टिंग घालत जाते. तो कांजीवरम अप्रॉक्सिमेटली तुम्ही म्हणाल तर सहा सात हजारापासून सुरू होऊन चाळीस बेचाळीस हजारापर्यंत आहे. पैठण्या पण पॉवरलूम असतील तर साडे नऊ हजारापासून सुरुवात होऊन बत्तीस हजारापर्यंत आहे. या व्यतिरिक्त आपल्याकडे काही अ, गडवाल आहेत. गडवालला आपले बरेच
विवर्स आहेत,
विवर्स आहेत या ठिकाणी. तो प्रत्येक साडी ही युनिक. हँडलूम असेल तर हँडलूम सांगतो, पॉवरलूम असेल तर पॉवरलूम सांगू. या व्यतिरिक्त अ, काही या ठिकाणी आपल्याकडे इरकल आहेत.
इरकल आहे,
इरकलमध्ये प्लेन साडी येते, काही चेक्सवाल्या इरकल येतात, काही बुट्टी येतात, सॉफ्ट सिल्क आहे, अ, काही अ, पूर्वी फार पूर्वी साधारणतः प्रिंटेड प्युअर सिल्क यायच्या तशा प्रकारच्या साड्या आहेत.
पटोला,
काही कस्टमाइज केलेल्या साड्या आहेत. काही पटोला गुजरातमध्ये असेल तर बेसिकली पटोला म्हणतो आपण, आणि अम, कांचीपूर अ, इकत असेल तर ते पोचमपल्लीमध्ये तयार होतात या साड्या. याच्या परी ह्याच्या व्यतिरिक्त काही अ, माहेश्वरी आहेत, काही चंदेरी आहेत आणि अनेक प्रकारच्या डोला सिल्क पासून अनेक प्रकारच्या साड्या या ठिकाणी असतात.
चंदेरी आहे,
अ, मला एक विचारायचं होतं की आज पुण्यासारख्या ठिकाणी मार्केट खूप आहे साड्या घेण्यासाठी, तर तुमचा यू एस पी असा काय आहे की तुमच्याच इथे येऊन साड्या खरेदी केल्या पाहिजे?
बेसिकली काय, नंबर एक गोष्ट अशी की विवर जे आहेत जिथे बनतात तिथूनच आपण साड्या तयार करून घेतो. सो क्वालिटी आणि जेन्युनिटी ही आपण कन्फर्म करू शकतो. मार्केटपेक्षा प्राइस आपली कमी आहे.
कमी असणार आहे.
हँडपिक पीसेस असतात, म्हणजे चाळीस वर्षामध्ये आता कस्टमरची चॉईस आणि टेस्ट कळलेली आहे.
हं.
सो त्या प्रकारे कोणाला काय आवडेल ह्या प्रकारेच या साड्या तयार करून घेतल्या जातात. सो एक तर क्वालिटी, दुसरं व्हरायटी आणि तिसरी प्राइस, या तीन गोष्टी मेन आहेत. याच्या पलीकडे आपण अपॉइंटमेंट बेसिसवर काम करतो.
बर.
सो पर्सनलाइज सर्व्हिस हा फार मोठा फॅक्टर याच्यामध्ये पडतो.
आम्ही स्वतः दाखवतो.
आम्ही स्वतः दाखवतो याच्यामध्ये.
ओके. ओके.
त्यामुळे आलेल्या कस्टमरवर पूर्ण फोकस ठेवून त्याचं हंड्रेड पर्सेंट सॅटिस्फॅक्शन कसं करता येईल याच्यावर पूर्ण आमचा कल असतो.
ॲट अ टाइम एक एकच कस्टमर एका वेळी येतात.
अच्छा. आणि तुमचे क्लायंट कुठून कुठून साधारण आलेले आहेत?
अगदी अगदी बाहेर गाव, आता बाहेर परदेशातले पण असतात, सुरत, सगळीकडे येणारे आहेत, नागपूर, बेळगाव.
अच्छा.
आपल्याकडे आपण अजून एक गोष्ट आहे की फोटोज आणि व्हिडिओज अलाउड आहेत साड्यांचे.
हां,
ओके.
बऱ्याच दुकानामध्ये हे होत नाही.
होत नाही.
सो याचा ऍडव्हान्टेज असा की बेसिकली मुंबई मुलगी युएस ला आहे, अब्रॉड आहे कुठे अजून ठिकाणी, तर तिला व्हिडिओ कॉल करून जनरली या गोष्टी दाखवल्या जातात.
ओके.
सो ती फ्लेक्झिबिलिटी याच्यामध्ये आहे. टायमिंगची फ्लेक्झिबिलिटी आहे.
ओके.
म्हणाल तर ट्वेंटी फोर आवर ओपन असतं, provided you take an appointment.
Okay. आणि साधारण रेंज काय आहे?
पाचशे पासून पन्नास हजारापर्यंत आहे.
अरे वा.